शिरोळ नगरपालिका निवडणुकीत राजर्षी शाहू विकास आघाडीनं प्रचारात आघाडी घेतली असून शहराचा झालेला विकास या मुद्द्यावर नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्वेता दादासो काळेसह सर्वच नगरसेवक पदाच्या उमेदवारांना निवडून द्या, असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष दिग्विजय माने यांनी केलंय. गत 5 वर्षाच्या कार्यकाळात आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर आणि शिरोळचे पहिले लोकनियुक्त नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शहराच्या सर्वांगीण विकासासाठी तब्बल 180 कोटी रुपयांचा विकास निधी मंजूर झाला. या निधीतून रस्ते, पाणी पुरवठा, गटार योजना, नागरी सुविधा आणि इतर अनेक विकास कामं झालेत. चांगलं शिक्षण देणे, रोजगार उपलब्ध करून देणे यांसह विविध सामाजिक कामं मार्गी लावणार असल्यानं शिट्टीला भरघोस मतांनी निवडून द्या, असं दिग्विजय माने यांनी आवाहन केलं आहे. तर शहराच्या विकासासाठी स्थिर आणि खंबीर नेतृत्वाची आवश्यकता असल्याचं सांगत मतदारांनी विकासालाच कौल द्यावा, असंही दिग्विजय माने यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी दिग्विजय संपतराव माने. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने व ताराराणींच्या गादीचा वारसा तसेच आपले दत्त महाराजांच्या पवित्र पावन झालेल्या पदस्पर्शाने शिरोळ नगरीला ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक असे चार वारसे लागलेले आहेत. यामध्ये शिरोळची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे. आम्ही राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय शिरोळ तालुक्याचे लाडके आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आदरणीय हसन मुश्रीफ साहेब, शिरोळचे प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष अमरसिंह पाटील भैया यांच्या नेतृत्वात राजर्षी शाहू विकास आघाडी या आघाडीच्या माध्यमातून ही इलेक्शन लढवत आहे. आमचा या आघाडीच्या माध्यमातून एकच हेतू आहे की शिवशाहू फुले आंबेडकर यांचा विचार, यांचा सामाजिक विचार घेऊन जाण्याचा प्रयत्न हा आमचा गेल्या 5 वर्षाच्या मागं देखील राहिलेला नाही, इथून पुढचा देखील राहील. बहुजन हिताय बहुजन सुखाय या ध्येयातून ही आमच्या आघाडी साकारलेली आहे. आपण गेल्या 5 ते 6 वर्षाचा लेखाजोखा बघितला तर आदरणीय आमदार साहेब राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब तसेच आदरणीय अमर पाटील भैया यांच्या नेतृत्वात शिरोळ शहराच्या सर्वांगीण विकासाचा जो आपण कायापलट बघितला आहे, त्यांच्या दोघांच्या नेतृत्वात त्यांच्या मनगटाच्या बळावरती त्यांनी जो 180 कोटी रुपयाचा निधी शहरासाठी खेचून आणला आहे, तर शिरोळ शहराचा कायापलट झाला आहे तर या दोघांच्या माध्यमातून झाला आहे. येणाऱ्या भविष्यकाळात देखील आम्ही शिरोळ शहरासाठी अजून ह्याहून अधिक राहिलेली कामं करण्याचा प्रयत्न आहे. आमच्या आघाडीच्या माध्यमातून दिलेले एक नगराध्यक्ष पदाचा तसेच 20 नगरसेवक पदाचे उमेदवार हे सक्षम आहेत, तडफदार आहेत, तरुण आहेत, त्यांचा लोकसंपर्क, जनसंपर्क दांडगा आहे, त्यांना अभ्यास आहे, त्यांचा सामाजिक बांधिलकी आहे त्यांची. आदरणीय मला विश्वास आहे, आदरणीय आमदार साहेब व भैयांच्या नेतृत्वात ही टीम येणाऱ्या भविष्यकाळात चांगलं काम करून दाखवेल आणि आमचा राजर्षी शाहू विकास आघाडीचा या उद्याच्या येऊन ठेपलेल्या विजय हा आमचा असेल. आणि मला सर्व शिरोळ शहराच्या तमाम मतदारांना विनंती करायची आहे की आपल्या विकासाला एकमत द्यायचा आहे. राजर्षी शाहू विकासाच्या सर्व उमेदवारांना व नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला आपण बहुमताने निवडून विजयी करावे अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.